ओम नमो नारायणाय. आपल्या काही श्रोत्यांनी माणिक प्रभूंच्या कथा ऐकण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे आजपासून आपण माणिक प्रभूंच्या काही कथा ऐकणार आहोत. दत्तसंप्रदायामध्ये स्वामी समर्थांना जसे दत्तप्रभूंचा चौथा अवतार समजतात, तसेच माणिकनगरच्या माणिक प्रभूंनाही दत्त महाराजांचा चौथा अवतारच मानला जातो. तो परमात्मा आपल्या भक्तांसाठी एकाच वेळी अनेक देहातून काम करत असतो. त्याच्या लीला तोच जाणे. आपण फक्त त्यांच्या भवतारक कथा गाऊन आणि ऐकून आपल्या मनुष्यजन्माचे सार्थक करायचे इतकेच. माणिक प्रभूंचा जन्म सतराशे एकोणचाळीसचा आणि स्वामी अक्कलकोटात प्रगटले ते सतराशे एकोणऐंशी रोजी. माणिक प्रभूंनी स्वामींची पूजा केली आणि विश्वनाथ वैद्यांच्या लहान भावाच्या म्हणजे वामनराव वैद्यांच्या गळ्यात स्वामींनी पुष्पहार घालून त्यांना सुखी राहण्याचा आशीर्वाद दिला. हा उल्लेख मागे आपल्या स्वामींच्या कथेत आला आहेच. चला तर मग ऐकूया माणिक प्रभूंच्या कथा. आज आपण प्रभूंचा दिव्य जन्म आणि बालपणाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. श्री माणिक प्रभू हा दत्त महाराजांचा आणखी एक अवतार. कुळाचा, देशाचा, धर्माचा आणि जगताचा उद्धार करण्यासाठी ते अवतरले. गुलबर्गा, बसव कल्याण आणि बिदर ह्या तीन प्रसिद्ध शहरामधील त्रिकोणाकृती डोंगराळ प्रदेशाला मणिचूल पर्वत असे म्हणतात. श्री खंडोबा देवाने मणी आणि मल्ल ह्या दैत्यांबरोबर युद्ध केले तो हा भाग. निजाम राज्यातील एका पोटसंस्थानिकाची राजधानी कल्याण ह्या गावी मनोहर नाईक हे देशस्थ ऋग्वेदी अश्वलायन शाखेचे एक सात्विक, प्रेमळ भक्त, कवी, बहुश्रुत आणि विद्वान असे सुखवस्तू ब्राह्मण गृहस्थ राहत होते. त्यांची पत्नी बय्यम्मा किंवा बयादेवी, त्याही अत्यंत सात्विक परमार्थ मार्गातल्या उच्च अधिकारी. त्यांचा थोरला पुत्र हनुमंतराव, त्यांना मारुतीचा अवतार समजतात. मनोहर नाईक रामभक्त होते. तर सतराशे एकोणचाळीसच्या रामनवमी दिवशी त्यांना अलौकिक पुत्रप्राप्तीचा ईश्वरी संकेत झाला आणि ईश्वरनाम संवत्सर मार्गशीर्ष महिना शुद्ध चतुर्दशी रोहिणी नक्षत्र मंगळवारी त्यांना द्वितीय पुत्ररत्न झाले, तेच माणिक प्रभू.
त्यांची आजी, आई आणि वडील त्यांना रत्न्या म्हणून हाक मारीत. प्रभूंच्या जन्मकाळी चोहोकडे दिव्य प्रकाश पडून साक्षात श्री दत्तात्रय प्रगट झाले व वरप्रसाद देऊन नंतर बालकरूप धारण करते झाले, असे वर्णन बहुतेक सर्व चरित्रकारांनी केले आहे. मनोहर नाईकांना आणखी एक पुत्र झाला, त्याचे नाव नृसिंह. पण पुढे थोड्याच दिवसात मनोहर नाईक इहलोकीचे कार्य संपवून परलोकी गेले. तेव्हा बयाबाई आपल्या मुलांना घेऊन कल्याणास भावाच्या आधाराने राहू लागल्या. हे कल्याण म्हणजे बसवेश्वरांचे कल्याण म्हणून त्याला बसव कल्याण असेही म्हणतात. इथे दत्त महाराजांची गादी असून आनंद संप्रदायाचे श्री सदानंद स्वामींची संजीवन समाधी हे अत्यंत जागृत असे स्थानही आहे. प्रभूंचे बहुतेक बालपण कल्याणासच गेले. प्रभूंचे व्यावहारिक शिक्षण कुठे झाले याची नोंद नाही. मनोहर नाईकांनी त्यांचा व्रतबंध करून गायत्री मंत्राचा उपदेश केला होता आणि अक्षर ओळखही त्यांना वडिलांकडूनच झाली होती. बालपणी रानावनात जंगलात फिरून सवंगडी जमवून नाना प्रकारचे खेळ खेळण्यातच त्यांचे बालपण गेले. भयंकर रानात एकटे फिरावे, वृक्षलतांच्या सान्निध्यात स्वच्छंद रमावे, गुहांमध्ये एकांतात काही दिवस राहावे, देवस्थाने तीर्थक्षेत्रांना भेटी द्याव्यात असाच त्यांचा दिनक्रम असे. शालेय शिक्षणाचा मामांनी खूप अट्टहास केला. एकदा तर हा मुलगा शाळेत न जाता कुठे जातो हे पाहण्यासाठी मामा त्यांच्या मागोमाग गेले. प्रभू अरण्यात शिरले. मामा मागे होतेच. एवढ्यात एक भयंकर वाघ मामांसमोर येऊन उभा राहिला. तर मामा गर्भगळीस होऊन परत फिरले आणि तेव्हापासून त्यांनी प्रभूंच्या शाळेचा नाद सोडून दिला. प्रभूंच्या या स्वच्छंद वागण्याने लोकांना हा मुलगा वेडा आहे असे वाटायचे. त्यामुळे वेडाभाऊ असेही नाव त्यांना मिळाले होते. मात्र हा वेडा दिसणारा मुलगा महाज्ञानी आहे असेही काही जाणत्या लोकांना कळले होते. प्रभूंच्या वाणीत अद्भुत सामर्थ्य होते. त्यांची वाणी सत्य होई. त्यामुळे लोक त्यांना प्रश्नही विचारत आणि त्यांची कामेही होत. हा वेडाभाऊ कधी उत्तम थाटात तर कधी लंगोटी तर कधी अंगाला राख फासून दिगंबर होई. त्यांच्या भोवती अखंड मुलांचा मेळा असे. प्रभूंच्या सहवासात ती मुले निर्भय असत.
व्यवहारात रूढ मार्गाचा अवलंब न करताही प्रभू ज्ञानसंपन्न होते. इहलोकी कोणालाही प्रभूंचे गुरुपद लाभले नाही, पण पुढे विश्वाचे गुरुपद मात्र प्रभूंना प्राप्त झाले. अवधूतांप्रमाणे सृष्टीतल्या अनेक पदार्थांपासून ज्ञानसंपादन करण्याची कला प्रभूंना अवगत होती. बालवयातच ज्ञान आणि योगसामर्थ्य प्रभूंना प्राप्त झाले होते. तेजपुंजकांती बालोन्मत्त पिशाच्च वृत्तीने वावरणारा हा बाल अवधूतच होता. सर्व सृष्ट पदार्थातला उत्तम सार भाग घेऊन दोष टाकून देण्याच्या कलेने प्रभूंनी पुढे सकल मतसंप्रदाय स्थापन केला. त्यात सर्व धर्मांचा उत्तम भाग घेऊन दोष टाकून द्यायचे आणि सर्वांतर्यामी प्रभूचे वास्तव्य आहे म्हणून सर्व प्रभुमय आहे हा अनुभव घ्यायचा, हे या संप्रदायाचे मर्म आहे. कृत्रिमपणा न धरता सृष्टीच्या नियमानुसार वागण्यातच खरे सुख आहे. सृष्टीशी हितगुज करण्यातच शुद्ध ब्रह्मानंद आहे, ही या संप्रदायाची शिकवण आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.